गणेश चतुर्थी स्पेशल आज आपण बनवतोय मस्त असे गणपती बाप्पासाठी चुरमा Modak. तर इथे मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाटी आपल्याला चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, पाव वाटी आपल्याला बेसन पीठ आणि एक वाटी अगदी जो झिरो नंबरचा रवा असतो ना तो घ्यायचा आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करायचं आहे. त्यात आपल्याला एक मोठी पळीभर साजूक तूप घालायचं आहे. हे काही गरम केलेलं नाही तर नॉर्मल टेम्परेचरचं हे तूप घेतलेलं आहे. त्याच वाटीने एक वाटी नॉर्मल टेम्परेचरचं दूध घ्यायचं आहे. सुरुवातीला हे सर्व जिन्नस एकजीव करायचं, त्यानंतर आवश्यकता लागली तर पाणी घालून अगदी घट्ट मिश्रण म्हणजे घट्ट गोळा आपल्याला तयार करायचा आहे. अजिबात जास्त सैल किंवा चपातीला जसं मळतो ना तसं मळायचं नाही. दहा मिनिटासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवायचं. दहा मिनिटानंतर याचे पेढे किंवा अशा पद्धतीचे हे मुठ्या बनवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे तुपामध्ये तळून घ्यायचे आहे. तुम्ही तेलामध्येही तळू शकता, परंतु तुपाचा फ्लेवर ह्या मोदकांमध्ये छान येतो. गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. त्यानंतर गरम असताना त्याचे तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर पूर्णपणे हे जे मिश्रण आहे ना हे थंड करायचं. पूर्णपणे थंड झाल्याच्यानंतर मिक्सर पल्स मोडवरती बंद चालू बंद चालू करत थोडंसं रवा टेक्स्चरमध्ये हे दळून घ्यायचं आहे. लगेचच इथं पाक करायचा. ज्या कढाईमध्ये आपण जे पेढे जे मुठ्या तळून घेतलेले होते ना त्यामध्ये साधारणतः दोन पळी एवढं तेल असेल, त्यातच हा दीड वाटी गूळ घेतलेला आहे. तो आपल्याला वितळून घ्यायचा आहे. कडक पाक तयार करायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळला की लगेचच ह्या मिश्रणामध्ये ओतायचं आहे आणि काही ड्रायफ्रूट टाकायचे आहे. तुम्हाला जर वेलची पावडर, जायफळ पावडर घालायची असेल तर तीसुद्धा इथे घालू शकता. मगजबी देखील घालू शकता. मस्त असे याचे तुम्ही लाडू बनवू शकता किंवा अशा पद्धतीने मोदकच्या साच्यामध्ये भरून मस्त असे हे Modak बनवू शकता. तर बाप्पाच्या नैवेद्यासाठी इथे चुरमा Modak तयार झालेले आहे. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो जरूर करा.